नमस्ते, मी आज भरलेली टोमॅटो बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हे त्याचं साहित्य आहे. हे टोमॅटो आहे, हे 14 टोमॅटो आहे. हे तुम्ही मला 14 टोमॅटो का घेतली मोजून? हे मी भांडं जे मी फ्राय करायला घेतलं आहे ना, हे असं एवढं छोटं आहे आणि ह्याच्यामध्ये 14 बसतात, म्हणून मी तेवढं भांडं म्हणून 14 टोमॅटो घेतले आहेत. त्याच्यासाठी आहे ना, हे बटाटे 2 छोटी छोटी घेतली आहे आणि असे बारीक कापा करून असे तुकडे करून घेतले आहे. साल नाही काढली आहे, पण स्वच्छ धुवून अशी बारीक फोडं करून घेतली आहे. आता त्याच्यासाठी आहे ना, ही अद्रक लसूणची पेस्ट आहे 1 चमचा, हा गरम मसाला आहे थोडासा, हे थोडीशी कोथिंबीर आहे, हे 2 छोटे छोटे कांदे कापून घेतले आहेत, हा खोबरा आहे सुका खोबरा अर्धी वाटी आहे, हे मीठ आहे, हे मसाला आहे घरातलाच आहे, आणि हळद आहे, हे तेल आहे तळण्यासाठी, हे पाणी आहे. आता मी पहिलं काय करते, हे जे भाजायचं साहित्य आहे ना ते सगळं मी भाजून घेते. आता मी तेल टाकतो पहिलं थोडासा. आता तेलामध्ये मी कांदा टाकलाय. कांदा थोडा आहे ना, थोडा अर्धा म्हणजे चांगला भाजून घेते जरा. तर कांदा थोडा भाजायला आलाय. त्याच्यामध्ये आहे ना ते मी बटाट्याची फोडं घेतले कापून, ती टाकते. हे मी बटाट्याची फोडं कांद्यामध्ये का टाकली, कारण ती शिजायला पाहिजे ना भाजायला, म्हणून. आता मस्त भाजलाय छान. आता त्याच्यामध्ये आहे ना गरम मसाला टाकते, अख्खा गरम मसाला आहे म्हणजे थोडासाच घेतलाय. आता याच्यामध्ये खोबरं टाकते. हे खोबरं 1 वाटी घेतलंय किसून, म्हणजे सुकी अर्धी वाटी आहे किसून घेतली आहे. आता त्याच्यामध्ये ही अद्रक लसूणची पेस्ट टाकते आणि चांगली भाजून घेते. आपण अद्रक लसूणची पेस्ट नसली ना तर अख्खा अद्रक आणि लसूण घेतली तरी पण चालेल. त्याचा मस्त भाजलाय छान मसाला. आता गॅस बंद करते आणि थंड झाल्यावर आहे ना तुम्हाला मसाला करून दाखवते वाटून. मसाला भाजलेला थंड झालाय. आता मी तो छोट्या भांड्यामध्ये वाटायला घेते आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे.
हे वाटप कसा थोडंसं पाणी टाकून आहे ना जरा सुकंच वाटायचं आहे, एकदम पातळ नाही करायचं आहे. थोडंसं पहिलं पाणी टाकते आणि वाटून घेते. असं बारीक वाटलं आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना थोडासा लाल मसाला टाकते, थोडीशी हळद टाकते आणि आपल्याला चवीपुरतं आहे ना मीठ टाकायचं आहे. हे आता थोडं पाणी टाकून आहे ना थोडंसं गरगरीत करायचं आहे. वाटप असं मस्त सुका करून घेतला आहे, छान वाटलं आहे. हे टोमॅटो आहेत ना, हे खाली देठाचा भाग आहे ना इथून नाही कापायचा आहे, इथून गोल आहे ना इथे कापायचं आहे शेंड्याला त्याच्या, थोडासाच कापायचा म्हणजे एक पुरी उडवायची अशी, हे बघा अशी. आणि याच्यातलं आहे ना असं बी काढून टाकायचं, असं हलवून आहे ना ते असं सगळं बी निघून येतो. हे बघा हे असं बी सगळं निघून आलं ना मग याच्यामध्ये आहे ना आपल्याला मसाला भरता येतो. आपण अशी सुरी आतमध्ये घालायची जरा, म्हणजे कापायचं नाही आहे ते, म्हणजे असंच आता वरचं कापलं आहे ना टोपरं तसंच कापायचं, फक्त बी काढायचं आहे कारण आतमध्ये मसाला राहण्यासाठी त्याला पोकल करायचं आहे आणि पाणी काढून टाकायचं त्यातलं. हे बघा असं. आता मी अशी सर्व करून तुम्हाला दाखवते. हे बघा अशी करून दाखवते कापून सगळी, आणि मग तुम्हाला भरताना दाखवते. असे टोमॅटो कापून आहे ना वरची टोक उडवायची अशी पातळ, थोडंसं कापायचं आणि त्याच्यामधलं होलमधलं आहे ना हे सगळं बी आणि पाणी आहे ना हे बघा हे सगळं असं काढून टाकायचं. असं हलवून हलवून आहे ना असं सुरीनी सारखं करून असं हलवून हलवून असं पाणी काढायचं. हे सगळं मी आता रेडी केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आहे ना मी हा जो मसाला वाटला आहे ना तो आता भरणार आहे. आता हे टोमॅटो आहे ना याच्यामध्ये हा मसाला आहे ना असं थोडा थोडा करून आतमध्ये भरायचा. त्यातलं पाणी का काढून टाकायचं, म्हणजे पाणी असल्यावर ते कसं नरम होतो. बोटाने आपण हळूहळू जेवढं राहील तेवढं भरायचं, कारण त्याला दुसरीकडे होल असतात.
असं भरलेलं टोमॅटो आहे ना खायला पण छान लागतो. आतमध्ये पोकळ असतं ते पूर्ण भरून टाकायचं एका एका बाजूने. हे असं बटाटा आहे ना त्याच्यासाठी मी बटाटा घेतलं मसाल्यामध्ये, कारण तो मसाला आहे ना चिकट व्हायला पाहिजे ना आतमध्ये, नाही तर टोमॅटो कशी पोकळ असल्यामुळे ते जास्त भरणं त्याच्यात राहत नाही, मसाला निघतो. आता अशी सर्व मी भरून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे टोमॅटोमध्ये सगळा मसाला असं भरून छान झालेला आहे. आता हे चण्याचं पीठ घेतलं आहे बेसन, हे कशासाठी, हे वरती लावण्यासाठी. मग त्याची जागा खुली झाली आहे ना, मसाला भरला आहे, त्याला असं हे ग्रेव्ही लावण्यासाठी मी घेतलं आहे चण्याचं पीठ थोडासा. आणि त्याच्यामध्ये तेल पण टाकलं आहे, गॅस पेटवला आहे आणि तेल टाकलं आहे भांड्यामध्ये. आता ह्याला आहे ना असं वरून जरासं चण्याचं पीठ चोळायचं, म्हणजे कसं माहिती आहे का, मसाला नाही बाहेर येणार म्हणून. याची सर्व मी आता भरून आहे ना तेलामध्ये सोडली आहे, कढई भरून ठेवली आहे. आता त्याच्यामुळे वरती आहे ना झाकण ठेवते. आपण कसं 2-2 मिनिटांनी खोलून बघायचं, म्हणजे ते शिजलीत काय नाही ते. 3 मिनिटं झाली आहे कढईमध्ये टोमॅटो टाकून. आता मी आहे ना तशीच हलवते, बघूया हल्लीत काय, छान हल्लीत आहे. आणि फिरवायची गरज नाही, अशी हलवून घ्यायची. तर परत झाकण ठेवते, नाही ते आपण फिरवायची. ही मस्त फिरलीत आहे आणि मधी मधी आहे ना ही नाही फिरली आहे, ती अशी फिरवायची. झाकण ठेवून आहे ना गॅस फास्ट ठेवते, आपली मस्त नरम नरम होऊन जातील.
आपली भरलेली टोमॅटो मस्त छान झालेली आहे. आता गॅस बंद करते आणि तुम्हाला दाखवते. हे टाकल्यावर आहे ना टोमॅटो शिजायला ठेवला, 2-3 वेळा हलवली, मस्त झाले आहे, छान झाले ते एकदम. भरलेले टोमॅटो मस्त छान झाले आहे. अशी तुम्ही पण बनवा आणि जेवणाबरोबर पाहुणे वगैरे आले तर अशी मस्त नवीन डिश बनवायची. आणि आपण जेवायला घ्यायपर्यंत आहे ना आपण ती झाकूनच ठेवायची. अशी झाकून ठेवल्यावर काय होतं म्हणजे ती अजून नरम होतील. तुम्ही पण अशी मस्तपैकी बनवा.